बदनापूर तालुक्यातील निकलक अकोला येथे आग लागली. आगीत 30 ते 40 जनावरे भाजल्याची प्राथमिक माहिती. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील अकोला येथील घटना. आगीचं कारण मात्र कळू शकलेलं नाहीये. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील अकोला या गावात अचानक भर दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत गाव शेजारी असलेल्या जनावरांचा गोठ्यालाही आग लागली. या आगीत गोठ्यात बांधलेले 15 ते 20 शेतकऱ्यांचे 30-40 जनावरे जळली असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ही आग विझवण्यासाठी नागरिकांची मोठी तारंबळ उडाली होती. या आगीत काही शेतकऱ्यांनी जीवाची बाजी लावत या मुक्या जनावरांना चालवले आहे. यावेळी काही शेतकऱ्यांनी फायर ब्रिगेड यांच्याशी संपर्क केला असता तो संपर्क होऊ शकला नाही.
तर हे आमच्या इथं हे जनावराच्या वळा आहे आणि ते ढोरं इथं उन्हाच्या पारी बांधलेले होते. अचानकच भीष्म आग लागली नाही. हे जवळपास इथं हे 25 एकरचा पट्टा घेऊनच चाललंय हे आग आता.
किती जनावर, किती चारा वगैरे जळाला का?
आता इथं आम्ही तरी 30-40 जनावराचे खुटे बिटे दावे दुवे कापून आम्ही त्याला मोकळं फ्री करून दिले ढोर जनावर. आता विजाच्या तयारीचे MSCBला फोन लावला. आता त्यांना थ्री पीस लाईन टाकू राहिले ते. आता तडजोड चालली इजण्याची.
आई, मला सांगा, आग कशाने लागली, काय कारण होतं, काय नाव तुमचं?
रुक्मणबाई कडवा केका. आम्हाला माहितीच नाही, आम्ही घरात होतो. एकदम तिकडं मटवाडी म्हणून आहे ना, तिथं आग लागली म्हणून हे सगळे तिकडं पाहायला गेले. तिकडची आग विजायला गेले, पण आमच्या तिकडं वळ्यावर येऊन पडली तर ढोरं वासरं आमचे 5-50 जनावरांची हान झाली. सगळा चारा जळून गेला, वारं वावदन सुटलं, पाण्याची व्यवस्था नव्हती, सगळं मग लाईन नव्हती, सगळ्या वाऱ्यानं सगळी घाण झाली. काय करावं मग आता आम्ही?
किती जनावर भाजले याच्यात काही?
आमचे 30-40 जनावर भाजले ना. चारा आमचा सगळी बंदी वळाई जळून गेली, भुसं जळालं. त्या 10-20 वळा आहे तिकडे पलीकड मठावर, त्या जळून इथं आलं ते, त्याच्यामुळे एवढी नुकसान झाली काय.
ताई, मला सांगा, तुमचं नाव काय आणि आग लागली कशानं लागली काय?
नाव शिवनंदा आहे. आग लागली माहीतच नाही, आम्ही घरामध्ये होतो. मठावर आग लागली होती. नंतर आमच्या इकडं वाऱ्यानं आलं ते आणि भरपूर वाळ्या होत्या आमच्या. आता भरपूर वाळ्या जळाल्या, ठिबक, पाईपलाईन, पुन्हा ढोरं वासरं, बकऱ्या, कोंबड्या होत्या. भरपूर नुकसान झालेली आमची, लाखा 2 लाखाची नुकसान झालेली आहे. एक तर लाईट नव्हती, पाणी नाही, काही नाही. गाड्या बोलावल्या त्या टायमावर आल्या नाही.
किती जनावरं जळाले बरं यामध्ये भाजले?
40-50 ढोर जळलं आमचं पूर्ण. काही बकऱ्या होत्या, काही कोंबड्या होत्या, भरपूर होतं ना इथं शेजारी पाजारी, पण लाईटच नव्हती, पाणी हे करायला. गाड्या बोलावल्या त्या लवकर आल्या नाही, मग आम्ही काय करायचं होतं?